व्यक्ती महत्वाची आहे. आज आमचे मराठे पण जरा शहाणे झाले. आता आपण लई उड्या मारत होतो, आम्ही पाटील आम्ही देशमुख, एवढा हुंडा पाहिजे. जेव्हा इला केलं ना उलट तेव्हा सरळच झाले सगळे. मग आता डोक्यातलं फॅड काढा. मुलगी पाहत असताना धर्म पहा. असं नाही का गरीबाची उपदेशी आहे ना तिला करा, तुमचा धर्म पुढे चालवेल. आणि काय करता पैसेवाले आणून भाकरी जमाना, चपात्या जमाना, हा देवधर्म जमाना. काय काही बाया मला लय भारी सांगतात, बाबा करून पस्तावले, काही तिला जमत नाही, चांगला आलं हो स्थळ गरीबाच्या घरचं, मीच नाकारलं, आता घ्या आता. मग पुढच्याला ठेस मागचा शाणा झाला पाहिजे. मी खरं बोलतोय ना, आम्ही काही केलं नाही पण पाहतो ते सांगतो. म्हणून जरी गर्भामध्ये मुलगी असली इथून पुढे तिचा स्वीकार करायचा आहे. पंथ कुणी चालवला? पंथ एका स्त्रीने चालवला. जर महादायसा नसती तुम्ही इथं अनुसरले असते का? जर महादायसा नसती तुम्हाला स्वतंत्रता भेटली असती का? म्हणून उपकार आठवायचे. स्त्री फार महत्वाची असते. तुम्हाला सांगितलं, स्त्री दोन्ही काम करते, चांगलंही करते आणि वाईटही करते, पुढे नेऊ शकते आणि पाठीमागे आणू शकते, चांगलंही करू शकते आणि वाटोळही करू शकते. तिच्याकडे दोन्ही गोष्टी आहे. काय करायचं तिने ठरवायचं. म्हणून शिकलेली आहे घरादाराला पुढे नाही. शिकलेला बाप म्हटलंय का? नाही, कारण तोच पहिला बिघडलेला असतो, पुढं काय घेऊन जाईल? सगळेच नाही बरं का, हिन संस्काराचे मी सांगतो. काही पुता म्हणजे काही जे पिता असतात ते सुद्धा चांगले असतात, ते सुद्धा उत्तम प्रकारे घडवतात. पण म्हण काय आली, शिकलेली आहे, शिक-, आई शिकली पाहिजे. दोन्ही घर जोडते, सासरचं आणि माहेरचं दोन्ही घर जोडते. पण स्त्री फार महत्वाची आहे. दत्तात्रय प्रभूंनी स्त्रीचं जे मूल्य आहे ते कुठे सांगितलं? त्रेतामध्ये. स्त्री हत्या करू नकोस. शेवट ती सांगितली गाय, कारण की गाय जी आहे ती सुद्धा जननी आहे. जर गाय नसती तर बैल पुढे आले असते का? जर कृषी राजा नसता शेती केली असती का? शेती झाली नसती, आपण काय खाल्लं असतं? जननी उदरातून जन्म जिथे होतो ती सुद्धा गोष्ट फार महत्वाची सांगितलेली आहे. गाय तेव्हा सांगितली इतकी महत्वाची. सरकार म्हणतं की नाही गो हत्या बंदी आणली की नाही, गोला गायीला मातेचा दर्जा दिला. गाय पवित्र कोणी सांगितलं? दत्तात्रय प्रभूंनी. लक्ष ठेवा बरं का, गाय पवित्र म्हणून तिची पूजा आपण करत बसायची नाही. घेऊन जासाल, बाबांनी सांगितलं गाय पवित्र, लावा दिला कुंकून हळद, ते अज्ञान. गाय पवित्र अर्थी किती माता आहे, ते जननी आहे, त्याने अर्थी ती पवित्र मानलेली आहे. तीन हत्या या राजाकडून घडल्या जातात म्हणून त्याला पराभूत व्हावं लागतं. दत्तात्रय प्रभूंचा एवढा वर पराभूत झाला असता का बरं? म्हणून आपणही कधी आज्ञेचं उल्लंघन करायचं नसतं. एकदा तुम्हाला गुरुने उपदेश दिल्यानंतर दारू प्यायची असते का? प्यायची असते का? कस काय पिता? पिता का नाही ना? अज्ञान लोक पिता नाही. काही काही मला इथं पिऊन दिसत जरा वास आलता चार पाच जणांचा, म्हणून विचारतो जरा. नाही मंडपाच्या बाहेर तिकडे आता इथं यात्रा आहे, येऊ नये. त्याचा सुद्धा त्या स्थानापतीला निरोध होतो, म्हणजे त्रास होत असतो. लक्षामध्ये ठेवा. अशा प्रकारे कार्तवीर्य राजाने आज्ञेचा भंग केला, त्यामुळे मरणाला प्राप्त व्हावं लागलं. दुर्योधनाने आज्ञेचा भंग केला, गोपालकृष्णांच्या नरकाला जावं लागलं. काय म्हटले होते देव? फक्त नको दे हस्तिनापूर तरी चालेल, पाच गाव दे. हा काय म्हणतो? सुईच्या टोकावर सुद्धा जागा दिली जाणार नाही. जस का याच्याच बापाने सगळं कमवलेलं होतं. आपण नाही का म्हणत इतकाही तुकडा तुला भेटणार नाही, जस का हिनेच कमवलं असतं. कोणाचं ते? बापाचं. ताशुरे कोण गाजवतो? पोरगा. ज्याचं त्याला दिलं पाहिजे की नाही? जर आपण ज्याचं त्याला दिलं नाही तर त्याचं मन दुखतं, आणि त्याचं मन दुखलं की सरपटणाऱ्या योनीमध्ये जावं लागतं. लक्षामध्ये ठेवा. हे दिसतात ना फिरणारे चलद्रूप, हे काय फुकट नाही गेले. याने अंतकरण दुखवलं पाठीमागे, प्रायश्चित नाही घेतलं, क्षमा नाही मागितली, लोकांच्या मुंड्या मुरगळल्या, हडप घेतलं, हरामाचं खाल्लं, बैलाच्या योनीत जावं लागतं. निर्णय निर्णय मानव पंथाचा कुठलाच निर्णय चुकत नाही, हे लक्षामध्ये ठेवा. गवताच्या योनीमध्ये जावं लागतं, हे झाडांच्या का योनीत जावं लागलं? झाडं का बरं व्हावं लागलं? हे झाडं म्हणजे कोण आहे? तुम्हीच आहात. कशामुळे? अंतकरण दुखवलं, प्रायश्चित नाही घेतलं, प्रसव नाही मोडला. तुम्हाला मला विचारायचंय की तुम्ही तुमच्या घरी दंडवत किती घालता?